नंदुरबार जिल्ह्यातील कोरीट गावात महाभोजनाचा कार्यक्रम संपन्न. सविस्तर बातमी जाणून घेऊया. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मा तापी परिक्रमा दोन हजार सव्वीस संपूर्ण दर्शन करणाऱ्या भक्तांसाठी शरद बारकू पाटील यांनी स्वखर्चाने महाभोजनाचा आयोजन केले. त्याचबरोबर गावातील महिला व पुरुष मंडळी एकत्र येऊन आरती व जयकारा लावला व मा महाभोजनाचा लाभ घेतला. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Samta T V ten न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा.